सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. अनोळखी नंबरवरून संपर्क केलेल्या व्यक्तीने व्हॉट्सअप ग्रुपमध्ये घेऊन त्यावर शेअर मार्केटमध्ये भरघोस परताव्याचं आमिष दाखवलं. त्यावर विश्वास ठेवून राहुरी कृषी विद्यापीठातील प्राध्यापकाने तब्बल 3,03,15,000 रुपयांचे शेअर्स व IPO खरेदी केले. मात्र काही दिवसांनी परतावा मिळाला नाही व गुंतवणूक केलेली रक्कम ही परत मिळाली नाही. आपली फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यानंतर संबंधित प्राध्यापकाने तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी साक्षी गुप्ता, जितेन दोशी व विक्रम शहा इतर अनोळखी यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला. काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी अहिल्यानगर जिल्हाध्यक्ष म्हणून माजी आमदार दादाभाऊ कळमकर यांची नियुक्ती केली आहे. प्रदेशाध्यक्ष शिंदे यांनी मंगळवारी त्यांना नियुक्तपत्र प्रदान केलं. यावेळी आमदार रोहित पवार उपस्थित होते. दरम्यान गेल्या काही दिवसांपूर्वीच राजेंद्र फाळके यांनी राजीनामा दिल्यानंतर हे पद रिक्त झालं होतं. निवडणुका संपल्या की इथले राजकारण संपते अशी परंपरा आहे. आपण कधीही राजकीय भेदभाव केला नाही, सर्वांना सोबत घेतलं, सुरक्षित आणि सांस्कृतिक वातावरण निर्माण केलं. कारखान्याच्या माध्यमातून भोजापूर चारी निर्माण करण्यात आली. दरवर्षी पाणी देण्यासाठी प्रयत्न केला. यावर्षी जास्त पाऊस झाल्याने पाणी आले, हे एका वर्षात झालं नाही. ज्याचे योगदान नाही ते लोक आता बोलत आहेत. निळवंडेचे काम जनतेने विसरावे म्हणून भोजापूरचा बोलबाला केला जात असल्याची टीका काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनी केली असून आपण मंजूर केलेल्या उपसा जलसिंचन योजनेची स्थगिती रद्द करून तातडीने कामे सुरू करा अशी मागणीही त्यांनी केली आहे. राहता बाजार समितीत मंगळवारी गोणीतील कांद्याला जास्तीत जास्त 2200 रुपये भाव मिळाला. मंगळवारी कांद्याच्या 7410 गोण्यांची आवक झाली. कांदा नंबर 1 ला 1600 रुपये ते 2200 रुपये भाव मिळाला. कांदा नंबर 2 ला 1000 ते 1550 रुपये भाव मिळाला. कांदा नंबर 3 ला 500 ते 950 रुपये भाव मिळाला. गोल्टी कांद्याला 600 रुपये ते 1200 रुपये भाव मिळाला. जोड कांद्याला 250 रुपये ते 500 रुपये भाव मिळाला. कोपरगाव नगरपालिका निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी ओबीसी आरक्षण असल्यामुळे काळे विरुद्ध कोल्हे आणि महाविकास आघाडीतील उद्धव ठाकरे गटात चुरस निर्माण झाली आहे. विविध गटात तटांच्या बैठकींनी जोर धरलाय. दरम्यान या पार्श्वभूमीवर ओरिजिनल ओबीसींनाच नगराध्यक्ष पदाची संधी मिळावी अशी मागणी जोर धरीत आहे. त्यामुळे राजकीय समीकरणे अधिक गुंतागुंतीची झाली आहेत. काही झाले तरी ही निवडणूक काळे कोल्हे गटाभोवतीच फिरणार हे मात्र निश्चित.
सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. कारखान्याच्या माध्यमातून भोजापूर चारी निर्माण करण्यात आली. दरवर्षी पाणी देण्यासाठी प्रयत्न केला. यावर्षी जास्त पाऊस झाल्याने पाणी आलं. हे एका वर्षात झालं नाही. ज्याचे योगदान नाही ते लोक आता बोलत आहेत. निळवंडेचे काम जनतेने विसरावे म्हणून भोजापूरचा बोलबाला केला जात असल्याची टीका काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनी केला. आपण मंजूर केलेल्या उपसा जलसिंचन योजनेची स्थगिती रद्द करून तातडीने कामे सुरू करा अशी मागणी त्यांनी केली आहे. शहरातील मदिना नगर येथे बंद घराच्या आडोशाला अवैध गांजाची विक्री करणाऱ्यास पोलिसांनी सोमवारी सायंकाळी 5:30 वाजेच्या सुमारास छापा टाकून 25,200 रुपयांचा गांजा व 175 रुपये रोख रक्कम असा एकूण 26,950 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. याबाबत संगमनेर शहर पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की पोलिसांकडून अवैध धंद्यांवर कारवाई केली जात असताना अब्रार रऊफ शेख हा मदिना नगरमधील एका बंद घराच्या आडोशाला अवैध गांजा विक्री करत असताना मिळून आला. बलात्काराचा खोटा गुन्हा दाखल करण्याची धमकी देत पैसे व जमिनीची मागणी केल्याप्रकरणी तरुणाच्या फिर्यादीवरून श्रीगोंदा पोलीस ठाण्यात 2 महिलांसह एकूण 5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादीच्या चुलत्याचे एका महिलेशी संबंध होते. जामखेड तालुक्यातील नान्नज येथे 3 महिन्यांपूर्वी झालेल्या मारहाणीच्या घटनेतील फरार आरोपींना जामखेड पोलिसांनी अखेर गजाआड केलाय. ही कारवाई उपविभागीय पोलीस अधीक्षक प्रवीण लोखंडे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. बाजार समितीच्या आवारातील गोडाऊन मधील मालाबाबत आवक जावक नोंदणीसाठी व ऑनलाईन पावतीसाठी संगणक ID व पासवर्ड दिला जातो. हा पासवर्ड बदलून त्याचा वापर बनावट पावत्या तयार करण्यासाठी करण्यात आला असल्याची तक्रार अर्ज बाजार समितीचे कनिष्ठ लिपिक परशुराम सोनवणे यांनी श्रीगोंदा पोलीस ठाण्यात दिला. सह्याद्री टॉप 10 मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.